त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. आणि आपण सगळे इतके आहोत का? आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सभापती महोदय, काल या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य anil parab यांनी छत्रपती संभाजी महाराजांशी तुलना आपली स्वतःची त्या ठिकाणी केलेली आहे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ संभाजी संभाजी सॉरी संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी त्या ठिकाणी केला गेला आणि माझा छळ त्या ठिकाणी पक्ष बदलण्यासाठी होतोय. सभापती महोदय, कोण anil parab? संभाजी महाराजांची स्वतःची तुलना या ठिकाणी करायला कोण लागून गेले anil parab? anil parab यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं प्रेरणास्त्रोत आहे, आमचा आदर्श आहे, हिंदवी स्वराज्य रक्षक ते आहेत. त्याच्यामुळं anil parab यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय. दुसरं, राज्यपालांचं अभिभाषण, राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात. कुठली भाषा सभापती महोदय? त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही. महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान, त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं, या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी, त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती महोदय या ठिकाणी आपल्या माध्यमातून आहे. सभापती महोदय, या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
परब साहेब, त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात बोलले त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया ना.
नाही, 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 सभापती महोदय, हे काय नवीन पद्धत चालू आहे?
या या सन्माननीय सभा सभापती महोदय, काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्मान्य सदस्य anil parab यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली हे अत्यंत चुकीचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे. त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली देशातली जनता हे सहन करणार नाही. श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे, बोललेले शब्द मागं घेतले पाहिजेत, बिनशर्त माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाक घासून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली पाहिजे की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजी राजांच्या बरोबर केली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कस्टोडियन म्हणून आपल्या माध्यमातून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आपण जागेवर बसा. राणे,
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्याचं आणि यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
anil parab आपण बोला,
हे लोकांचे छळ करणार.
काय सांगणार आहे हे?
आपण बोला.
कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
anil parab आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचं काहीतरी आहे. अहो, छळ, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी, हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बस.
हा, कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा, कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी, काय?
मंत्री महोदय खाली बसा. मंत्री,
सभापती महोदय,
मला असं वाटतं
ए एक मिनिट नितेशजी
या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, त्याचबरोबर मंत्री आपण खाली, आपण बसा. आपण सर्व सदस्य खाली बसा. आपण खाली बसा सर्व. आपण कृपया खाली बसावे. सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.